शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ. 1636मध्ये पुण्याची जहागिरीची व्यवस्था मुतालिक म्हणून दादोजी कोंडदेव मलठणकर यांच्यावर सोपविण्यात आली. त्याप्रमाणे दादोजी तयार झाले. परंतु दादोजींचे म्हणणे पडले की जहागिरीवर घरचे कोणीतरी असावे, म्हणून बाल शिवाजीला पुण्याला ठेवण्याचे ठरले. परंतु त्यांचे वय पाहता मायेचे कोणी संगती असावे म्हणून जिजाबाईंनाही पुण्यात पाठवण्यात आले. पुण्यात जहागिरीचा बंदोबस्त व्यवस्था नीट लावल्यावर 1641च्या सुमारास दादोजी बाल शिवाजी आणि जिजाबाई यांना घेऊन बंगळुरूला गेले होते. तेथे त्यांचा मुक्काम साधारण वर्षभर होता. पुन्हा 1642मध्ये तिघांनाही पुण्यात परतणे भाग होते. यावेळी मात्र शहाजीराजे आणि जिजाबाई राणीसाहेब यांच्यात काही निश्चित बोलणी होऊन जहागिरीची पुढील व्यवस्था ठरलेली दिसते. या जहागिरीतून स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची कल्पना तेव्हा निश्चित झाली असावी, कारण शिवाजी राजांनी एखाद्या स्वतंत्र राजाप्रमाणे राहावे यासाठी अनेक आवश्यक गोष्टी शहाजी राजांनी त्यांच्यासोबत दिल्या होत्या. या गोष्टींची माहिती सभासद विस्तृतपणे देताना दिसतो. पेशवे म्हणून शामराव निळकंठ, बाळकृष्णपंत मुजुमदार, सोनोपंत डबीर, रघुनाथ बल्लाळ सबनीस, सरनोबत म्हणजे सेनापती माणकोजी दहातोंडे या खास विश्वासातील व्यक्ती शहाजी राजांनी शिवाजी राजांसोबत दिल्या होत्या. त्यासोबतच हत्ती, घोडे, पायदळ, बिरुदे, ध्वज, मुद्रा, विपुल द्रव्य अशा अनेक गोष्टीही सोबत दिल्या होत्या. उत्तम शिक्षक आणि विश्वासातले आसामीही दिले होते. वरील यादी पाहता असे दिसून येते की एखाद्या स्वतंत्र राजाला लागणाऱ्या या गोष्टी आहेत. त्यात पंतप्रधान, अमात्य, सरनोबत, मुजुमदार असे महत्त्वाचे मंत्री दिले होते. पुढे 7 मार्च 1647 रोजी दादोजींचे निधन झाल्यावर जहागिरीची धुरा शिवाजी राजांवर आणि जिजाबाईंवर आली. राज्याची व्यवस्था लावताना महाराजांना शहाजीराजांनी दिलेल्या मंत्र्यांचा खूप उपयोग झाला. त्यामुळे अष्टप्रधान ही संकल्पना महाराजांनी नक्की केली असावी. पुढे पुणे, सुपे, चाकण, इंदापूरच्या या जहागिरीचा विस्तार होऊन त्यातून स्वराज्य निर्माण झाले. 6 जून 1674 रोजी महाराजांनी रायगडावर स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. त्याप्रसंगी अष्टप्रधान नेमण्यात आले. शके 1596 आनंदनाम संवत्सरे ज्येष्ठ शुक्ल 13 शनिवारी काशीचे प्रकांड पंडित वेदमूर्ती गागाभट यांचेकडून शिवाजी राजे यांचा राज्याभिषेक रायगडावर संपन्न झाला. महाराज सिंहासनाधीश्वर झाले, छत्रपती झाले. महाराजांनी राज्य व्यवहारकोश तयार करून घेतला. व्यवहारात असलेल्या फारसी शब्दांना प्रतिशब्द तयार केले. अष्टप्रधान पूर्वीपासून होते ते ठेवून काही नव्याने नेमले.
त्या अष्टप्रधानाच्या कार्यकक्षा, हक्क, कर्तव्ये, त्यांचे मानधन यांची निश्चिती केली, जेणेकरून त्यांच्यात आपापसात मतभेद होऊ नयेत. अष्टप्रधान राज्याभिषेक प्रसंगी खालीलप्रमाणे होते. पहिले, पेशवा म्हणजे मुख्य प्रधान. पूर्वी शहाजी महाराजांनी नेमून पुण्यात पाठवलेले शामराज निळकंठ पेशवे होते. ते 1662 पर्यंत पेशवे होते. 1662 मध्ये नरहरी आनंदराव यांना पेशवा केले होते. त्यानंतर मोरोपंत त्रिमळ पिंगळे यांना पेशवा पदावर नेमण्यात आले. राज्याभिषेक प्रसंगी हेच मोरोपंत पिंगळे पेशवा पदावर होते. त्यांची नेमून दिलेली कामे म्हणजे राज्यासाठी सर्व कारभार जोखीमीने पार पाडणे, प्रत्येक राजपत्रावर पेशव्याची मोहर उठवणे, प्रसंगी युद्ध करणे, नवीन मुलूक स्वराज्यात येईल त्याची व्यवस्था लावणे, सर्व इतर मंत्र्यांच्या सहकाराने महाराजांच्या आज्ञेत राहणे. त्यांना या कामाबद्दल सालिना 15,000 हौन तैनात ठरवून दिली होती. दुसरे, अमात्य मुजुमदार. पूर्वी शहाजीराजांनी दिलेले हनुमंते हे मुजुमदार होते. राज्याभिषेक प्रसंगी नारो निळकंठ आणि नंतर रामचंद्र निळकंठ हे अमात्य होते. राज्याचा जमाखर्च सादर करणे आणि फडणीस आणि दफ्तरदार यांच्या कामात मार्गदर्शन करणे, तसेच फडणीसांनी आणि चिटणीसांनी काढलेल्या पत्रांवर शिक्का उठवणे व राजाज्ञा पाळणे या कामाबद्दल अमात्यांना सालिना तैनात 12,000 होऊन ठरवली होती. तिसरे, सचिव म्हणजे सुरनीस. पूर्वी निळो सोनदेव या सुरनीशी दिली होती. प्रत्येक राजपत्र यांच्या हाताखालून गेले पाहिजे असा नियम होता. राज्याभिषेक प्रसंगी अण्णाजी उर्फ अनोजी दत्तो प्रभुणीकर यांची नेमणूक झाली होती. यांना वेळप्रसंगी युद्धातही भाग घ्यावा लागत असे. प्रत्येक राजपत्र नजरेखालून घालून अवगत करून त्यावर संमत असे लिहून शिक्का करावा लागे. चौथे, वाकनीस. दत्ताजी त्रिंबक हे राज्याभिषेक समयी वाकनीस मंत्री होते. महाराजांची रोजची दिनचर्या लिहून ठेवणे, राजांना आलेली आमंत्रणे व पाठवायची आमंत्रणे वाकनीस पाहत असे. महाराजांच्या भोजनाची व्यवस्था पाहावी लागे. तसेच युद्धप्रसंगी रणांगणावर जावे लागे. राजपत्रांवर संमत असे लिहून शिक्का करावा लागे. पाचवे, सेनापती म्हणजे सरनोबत. सुरुवातीच्या काळात तुकोजी चौर हा सरनोबत होता. 1657 नंतर माणकोजी दहातोंडे सरनोबत झाला. पुढे माणकोजीचे निधन झाल्यावर नेतोजी पालकर या सरनोबत केले. पुढे मिर्झा राजे जयसिंह यांच्या स्वारीच्या वेळेस नेतोजी आदिलशाहीत गेल्याने त्याचे जागी कुडतोजी गुजर या सरनोबत करून प्रतापराव किताब दिला. नेसरीच्या युद्धात प्रतापराव पडल्यावर महाराजांचे मेहुणे हंबीरराव मोहिते सेनापती झाले.
सहावे सुमंत म्हणजे डबीर. पूर्वी सोनोपंत डबीर होते. डबीर म्हणजे परराष्ट्र व्यवहार मंत्री. परराज्यांचे वकील येतील, त्यांचा यथायोग्य सत्कार करणे हे सुमंताचे मुख्य काम असे. रामचंद्र त्रिंबक हे राज्याभिषेक प्रसंगी सुमंत होते. सातवे न्यायाधीश. राज्यातील प्रमुख न्यायनिवाडे न्यायाधीशाकडे वर्ग केले जात. लहान सहान निवाडे हे गाव पातळीवर सोडविले जात, परंतु महत्त्वाचे मजकूर न्यायाधीशाकडे सुनावणीसाठी सादर केले जात. असे निवाडे अभ्यासून महाराजांना अवगत करून न्याय करावा लागे. तसेच निवाडापत्रांवर संमत असे लिहून शिक्का करावा लागे. निराजी रावजी हे न्यायाधीश होते. आठवे पंडितराव दानाध्यक्ष. धार्मिक वाद किंवा कज्जे असतील तर त्यावर विचार करून न्यायदान पंडितराव करीत असे. दानपत्रे, प्रायश्चित पत्रे, निवाडापत्रे म्हणजे धार्मिक पत्रे यावर पंडितराव संमत चिन्ह उठवून शिक्का करीत असे. 1665मध्ये सोनोपंत डबीर यांचा मेहुणा कोरडे विद्वान होते, त्यास पंडितराव किताब दिला होता. राज्याभिषेक प्रसंगी रघुनाथ पंडितराव हे दानाध्यक्ष होते. अशा प्रकारे काही पूर्वीचे काही नवीन असे अष्टप्रधान महाराजांनी राज्याभिषेकासमयी नेमले होते. त्यांची कार्य ठरवून दिली होती. त्यांच्या सालिना तैनाती ठरवून दिल्या होत्या. त्यात पेशवा आणि अमात्य यांना अनुक्रमे 15,000 आणि 12,000 होन सालिना तैनात होती. उर्वरित सचिव, वाकनीस, सरनोबत, सुमंत, न्यायाधीश आणि पंडितराव हे 6 प्रधान समान पातळीवर मानून त्यांना प्रत्येकी 10,000 होन सालिना तैनात होती. या तैनाती रोख स्वरूपात दिल्या जात. पूर्वीची तैनातीच्या ऐवजी मोकासा देण्याची प्रथा महाराजांनी बंद केली होती. महाराजांचा दरबार भरे तेव्हा हे सर्व अष्टप्रधान हजर असत. त्यातील पेशवा, अमात्य, सचिव आणि वाकनीस हे 4 प्रधान महाराजांच्या उजवीकडे उभे असत, तर सेनापती, डबीर, न्यायाधीश आणि दानाध्यक्ष हे डावीकडे असत. या प्रत्येक प्रधानांना कामात मदत करण्यासाठी दरकदार दिलेले होते. प्रत्येकी दिवाण, मजुमदार, फडणीस, दप्तरदार, कारखानीस, चिटणीस, जामदार, पोतनीस दिले होते. शिवकालीन लष्करी व्यवस्था. लष्कर 8 महिने नोकरी आणि 4 महिने पावसाळ्याचे शेतीवर या अटीवर काम असे. पावसाळ्यात लष्कर देशी गावाला जात असे. शिवकाळात घरची एकतरी व्यक्ती लष्करात चाकरीस असे, कारण शेती करणे आणि लष्करात चाकरी करणे हे दोनच व्यवसाय होते. शेती हा सर्वसामान्य रयतेचा व्यवसाय होता, तसेच राज्याच्या उत्पन्नाचे मुख्य साधन होते. त्यामुळे शेतीकडे दुर्लक्ष केलेले महाराजांना चालत नसे. पावसाळ्यापूर्वी लष्कर जेव्हा गावी जाण्यास निघे तेव्हा त्यांच्या खाण्यापिण्याची सोय केली जात असे. पुढील 4 महिने घरी राहून शिपायाने कास्तकारी करावी आणि दसऱ्यापूर्वी छावणीत परत यावे असा नियम होता.
दसऱ्याला सीमोल्लंघन झाले की मोहिमांवर जावे लागे. त्यावेळी प्रत्येक व्यक्तीचे चीज वस्तूंचे जाप्ते केले जात. त्यानंतर पावसाळ्यापर्यंतचे 8 महिने शत्रूच्या मुलखात मोहिमा काढून फौजेने पोट भरायचे असे. या काळात खंडण्या आणि लुटी आणून स्वराज्य संपन्न केले जाई. अर्थात या लुटी व खंडण्या सरकार जमा कराव्या लागत. वैयक्तिक स्वरूपाची लूट चालत नसे. लष्करात स्त्रियांना पूर्ण मज्जाव असे. कोणालाही, मग तो कितीही मोठा अधिकारी असला तरी लष्करात पत्नीला नेता येत नसे. तसेच बटीक किंवा कलावंतीण ठेवण्यास सक्त मनाई असे. लष्करात स्त्रीला नेल्यास त्या शिपायाची गर्दन मारण्याची शिक्षा असे. तसेच मोहिमेवर असताना शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही शिवू नये अशी महाराजांची फौजेला सक्त ताकीद असे. मोहिमेत असताना स्त्रिया, मुले व गायी यांच्यावर अत्याचार करू नये असा दंडक होता. लुटीत शत्रूचा धर्मग्रंथ सापडल्यास त्याचा योग्य सन्मान ठेवून शत्रूस परत करावा लागे. फौज परत स्वराज्यात आली की फौजेची झाडाझडती घेतली जाई. पूर्वीच्या जाप्त्याप्रमाणे चीज वस्तू सापडल्यास ठीक, पण काही जास्तीचे सापडल्यास शासन होई व चीज वस्तू सरकार जमा केली जाई. ठरलेल्या वेतनाव्यतिरिक्त द्रव्य ठेवता येत नसे. प्रत्येक लष्करी व्यक्तीचे वेतन वा तनखा हा रोख स्वरूपात व अगदी वेळच्या वेळी मिळत असे. महाराजांनी फौजेचा पगार कधीही थकविला नाही. फौज ठेवण्यासाठी सरदाराला मुलूख तोडून दिला जात नसे. मोगलाईत पंचहजारी सप्तहजारी सरदारांना तेवढी फौज ठेवण्यासाठी खर्चापोटी जहागिरी वा वतने दिली जात असे. जहागीरदाराने आपल्या जहागिरीच्या उत्पन्नातून फौज ठेवणे अपेक्षित होते. मोहिमेच्या वेळी जहागीरदारांनी ठेवलेली फौज मदतीत येत असे. महाराजांना ही पद्धत बिलकुल पसंत नव्हती. महाराज वतने देण्याच्या विरुद्ध होते. महाराजांचे व्याही पिलाजीराव शिर्के यांचे दाभोळचे वतनही महाराजांनी सरकार जमा केले होते. पिलाजीराव दाभोळच्या वतनासाठी आग्रही होते, पण महाराजांनी ते त्यांना कधीच परत केले नाही. महाराजांना ठाऊक होते की हे वतनदार रयतेला नडतात, त्यांना सांगितलेली फौज कधीच तयार ठेवत नाहीत, त्यापेक्षा कमी फौज ठेवतात व खर्च वाचवतात. पुढे त्यांना काही बोलण्याची सोय नसते. फौज घेऊन शत्रूला मिळतात, राहत्या वाड्याभोवती कोट बांधतात, आपापसात भांडतात, पिढ्याना पिढ्याचे वैर करतात. मोहिमेत जिंकलेला मुलूख आपल्याच ताब्यात ठेवतात. एकूण वतने देणे हे स्वराज्याच्या हिताचे नसते. मोहिमेवर असताना लढाईत जे शिपाई मृत्युमुखी पडतील त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडले जात नसे. त्या कुटुंबाला त्या शिपायाच्या वेतनाप्रमाणे दरमहा वेतने दिली जाई. निराधार विधवा पत्नी असेल तर मुलांचे संगोपन रायगडावर केले जाई. ही मुले मोठी झाल्यावर त्यांना लष्करात सामावून घेतले जाई किंवा अनुकंपा तत्वावर इतरत्र नोकऱ्या दिल्या जात.
जे जखमी होत त्यांना जखमांच्या तीव्रतेनुसार मदत केली जाई. शिलेदाराचा हातपाय गमावल्यास त्यास अन्य काम सांगून वेतन दिले जाई. कोणालाही आधाराविना सोडले जात नसे. आपल्या मागे आपल्या कुटुंबाची आबाळ होणार नाही याची खात्री असल्यामुळे शिपाई प्राणपणाने लढत असत, स्वराज्यासाठी बलिदान करीत असत. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर खेळणारे महाराजांचे सैनिक काटक आणि सडपातळ चपळ असत. त्यांच्या गरजाही अत्यंत कमी असत. त्यामुळे लष्करी हालचाली त्वरित होऊ शकत असत. घोडदळ असो वा पायदळ, कमीत कमी सामान सोबत ठेवले जाई. एक दोन शस्त्रे, चटणी भाकरी आणि खांद्यावर घोंगडी एवढेच सामान मोहिमेवर निघताना सोबत घेतले जाई. घोडदळातील स्वारासोबत घोड्याच्या पाठीवर घोड्यासाठी हरभऱ्याचा तोबरा असे. सामान कमी असल्याने गनिमी काव्याने लढाया करताना छापे टाकणे सहज शक्य होई. शत्रूच्या गोटावर हल्ला करणे, थोडीफार कापाकापी करून शत्रू लढायला तयार होण्यापूर्वी पळून जाणे शक्य होत असे. याउलट मोगली मोहिमेत हत्ती, घोडे, उंट, तंबू यासारखे जड भारी सामान असे. त्यामुळे त्यांची हालचाल मंद होत असे. सह्याद्रीच्या आश्रयाने असलेल्या महाराष्ट्राची भौगोलिक स्थिती आणि पर्जन्यमान गनिमी काव्यास अनुकूल असेच होते. सर्वच मुस्लिम राजवटींना मोकळ्या मैदानात सर्व सरंजामासह युद्ध करण्याची सवय होती. समोरासमोर युद्ध करणे यात त्यांना स्वारस्य होते. तर गनिमी कावा हा स्वराज्यातील युद्धाचा पाया होता. गनिमी युद्धाचे तंत्रच हे होते की स्वतःचे फारसे नुकसान वा हानी होऊ न देता शत्रूचे जास्तीत जास्त नुकसान करणे, शत्रूची रसद मारणे, तसेच शत्रूच्या तळावर पाणवठ्यावर ताबा मिळवणे किंवा तलावात विष टाकून शत्रूला पाण्यावाचून तडफडत ठेवणे आणि शत्रू गाफील असताना त्याच्या छावणीवर अचानक हल्ला करणे व शत्रू प्रतिकारास तयार झाला की अंधाराचा फायदा घेऊन पळून जाणे. त्याचप्रमाणे आपल्या फौजेच्या लहान लहान तुकड्या करून त्यातील एका तुकडीने शत्रू छावणीवर हल्ला करणे म्हणजे शत्रू पाठलाग करण्याचा प्रयत्न करील. शत्रूला त्याच्या मूळ छावणीपासून दूर नेऊन आपण पलायन करायचे व इकडे उरलेल्या तुकड्यांनी शत्रूवर चहूबाजूने हल्ला करायचा, हे गनिमी काव्याचे मुख्य तंत्र असे. या जय पराजय असे काही मानले जात नसे. शत्रूचे नुकसान करणे व आपली फौज सुरक्षित ठेवणे म्हणजेच जय असे मानले जाई. लढाया नेहमी स्वराज्यात न करता शत्रू मुलखात करणे म्हणजे शत्रू मुलखाची नासाडी व तेथील प्रजेचे हाल होत असे. महाराजांनी बहुतेक लढाया स्वराज्याबाहेर घेतल्या आहेत. मोहिमात जे शिपाई शौर्य दाखवतील, पराक्रम गाजवतील त्यांना मोहिमेतील विजयानंतर नावाजले जाई. त्यांचे खास कौतुक करून त्यांना रोख बक्षिसे, शेला, पागोटे, सोन्याचे कडे किंवा किताब महाराज स्वतः देत असत. त्यामुळे लष्करात पराक्रम दाखवण्याची चुरस लागे. महाराजांचे लष्कराचे म्हणजे पायदळ, घोडदळ आणि आर्मर याकडे चौफेर लक्ष असे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे राज्याभिषेकाच्या तोंडावर 24 फेब्रुवारी 1674 रोजी नेसरीच्या युद्धात सरनोबत प्रतापराव गुजर आणि त्यांचे 6 सरदार पडले.
त्यानंतर चिपळूणच्या छावणीत काही गडबड झाल्याचे महाराजांच्या कानावर आले. महाराज राज्याभिषेकाच्या कामात प्रचंड व्यस्त होते, परंतु त्याही गडबडीत स्वतः महाराज सर्व कामे बाजूला ठेवून चिपळूणच्या छावणीस भेट देण्यास गेले. तेथे त्यांनी फौजेचे म्हणणे ऐकून घेऊन त्यावर मार्ग काढण्यासाठी आनंदराव मकाजी यांना आज्ञा केली. महाराज लष्करी छावणीबाबत किती सखोल विचार करीत याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे चिपळूणजवळ दलवटणे येथील छावणी अधिकाऱ्यास 13 मे 1671 रोजी लिहिलेले पत्र उपलब्ध आहे. पत्र मोठे असले तरी त्यातील महत्त्वाचा भाग पुढीलप्रमाणे. चिपळूणी सैन्याचा मुक्काम होता. याकरता दाभोळच्या सुभ्यात पावसाळा करणे, पागेस सामा, दाणा व वरकड केला होता. तो कित्येक खर्च होऊन गेला. त्याकरता कारकुनाकडून व गडोगडी गल्ला असेल तो देऊन जैसी तैसी पागेची बेगमी केली आहे. त्यास तुम्ही मनास वाटेल ऐसा दाणा, रतीब, गवत मागाल, असेल तोवरी धुंद करून चाराल. नाहीसे झाले म्हणजे मग काही पडत्या पावसाळ्यात मिळणार नाही. उपास पडतील व मुलखास तजबीज देऊ लागल. कुणबी घर धरून जीवधात्र घेऊन राहिले आहेत तेही जाऊ लागतील. कित्येक उपाशी मराया लागतील. ऐसा तळतळाट होईल. हे तुम्ही बरे जाणून सिपाही हो अगर पावलोक हो, बहुत यादी धरून वर्तणूक करणे. कोणी पागेस अगर मुलखात गावोगाव राहिले असाल त्यांनी रयतेस काडीचा आजार द्यावया गरज नाही. साहेबी खजिन्यातून वाटणीया पदरी घातली आहे. ती ज्याला जे पाहिजे विकत आणावे. कोणावरी जुलूम अगर जाती अगर कोणासही कलागती करावयाची गरज नाही व पागरे सामा केला आहे तो पावसाळा पुरला पाहिजे. ऐसे तजवीजेने दाणा रतीब कारकून देत जातील तेणेप्रमाणे घेत जावे की उपास न पडता राजे बरोज खायला सापडेल आणि होत घोडी तबाना होत ऐसे करणे. धुंदी करून खासदार कोठीत कोठारात शिरून लुटाया गरज नाही. घर धरून राहिले असतील वा राहतील, कोणी अगत्य करतील, कोणी भलते जागा चुली रंधनाला करतील, कोणी तमाखूला अग्नी घेतील. गवत पडले आहे असे मनात न आणता म्हणजे अविसास दगा होईल. एका खणास आगी लागली म्हणजे सारे खण जळून जातील हे तो अवघियास कळते. या कारणे बरी ताकीद करून खासे असाल ते हमेसा फिरून जाऊन रंधनेकरिता अगत्य जाळीता. अगर रात्री दिवा घरात असेल अवीस तास उंदीर वात नेईल ते गोष्टीन हो. आगीचा दगा न हो, खण गवत वाचेल ते करणे म्हणजे पावसाळा घोडी वाचतील. जितके खासे खासे जुमलेदार हवालदार कारकून आहे तितके हा रोखा तपशिले ऐकणे आणि हुशार राहणे. येणेप्रमाणे वर्तणूक करता ज्यापासून अंतर पडेल त्याचा गुन्हा होईल. बदनामी ज्यावर येईल त्यास मराठ्यांची तो इज्जत वाचणार नाही. मग रोजगार कैसा?
हा या पत्राचा काही भाग आहे. किती विस्तृत पत्र महाराजांनी लेखनिकास सांगितले आहे याची कल्पना येते. लष्कराचे दोन भाग केले होते, पायदळ आणि घोडदळ असे ते प्रमुख भाग होते. आरमाराचा विचार विस्ताराने इतरत्र केला आहे, कारण आरमारात बोटी बांधणे, लढाऊ जहाज बांधणे आणि त्यायोगे समुद्रावर राज्य करणे, व्यापार करणे आणि मासेमारी करणे ही कार्य होत असत. आरमारात लढाऊ जहाजे, त्यावरील माविक फौज आणि तोफा यांचा विचार प्रामुख्याने होतो. तसेच आरमारासाठी जलदुर्गांची आवश्यकता असते, म्हणून आरमाराचा विचार इतरत्र स्वतंत्र केला आहे. पायदळात काटक आणि चपळ लोकांची गरज असते. सह्याद्रीच्या आश्रयाने आणि मावळात अशी वस्ती असल्याने पायदळाची भरती करताना कोकणी, मावळे यांना प्राधान्य दिले जात असे. नोकरीच्या सुरुवातीला फक्त धान्यात मोबदला दिला जाई. लष्करात पायदळात भरती होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींजवळ स्वतःची तलवार, ढाल, बंदूक ही शस्त्रे असावी लागत. फक्त बंदुकीचा दारुगोळा सरकारातून दिला जाई. पायदळाच्या रचनेत 10 शिपायांचा दहाजी होई. दहाजीच्या मुख्यास नाईक म्हणत. अशा 5 नाईकांवर एक हवालदार असे. हवालदाराच्या हाताखाली 50 शिपाई असे, तर 2 हवालदारांवर एक जुमलेदार नेमला जाई. अशा 10 जुमलेदारावर एक हजारी असे. अशा 5 हजारीवर पंचहजारी आणि 7 हजारीवर सप्तहजारी सरदार असत आणि या सर्वांवर सरनोबत असे. सरनोबत म्हणजे सेनापती. शिपाईची हुशारी, शौर्य पाहून त्यास 1 ते 3 होन दरमहा मिळत. जुमलेदारास 100 होन सालिना तर हजारीला 500 होन सालिना तनखा रोख मिळत असे. पंचहजारी वा सप्तहजारी हे सरदार दर्जाचे असल्याने त्यास 2500 होन सालिना तनखा व पालखी, अब्दागीर यांचा मान असे. ज्याला पालखीचा मान सरकारातून दिला जाई तोच पालखीचा वापर करू शकत असे. पायदळात तलवार, कट्ट्यार व बंदूक ही हत्यारे प्रामुख्याने असत. त्यात तलवार, कट्ट्यार वापरण्यासाठी शत्रूस भिडावे लागे, तर बंदुकीचा बार दुरून करता येत असे. त्यामुळे कोणत्या शस्त्राचा वापर करायचा हे शिपाई प्रसंग पाहून ठरवीत असे. पायदळाचाच एक भाग तोफखाना असे. डोंगराळ भागात जेथे रस्ते नसतात अशा ठिकाणी जड भारी तोफा वाहून नेणे शक्य नसते, तेथे हलक्या तोफांचा वापर केला जातो. महाराज लष्करात हत्तीचा वापर फक्त जड भारी तोफा नेण्यासाठीच करीत असत. त्याचप्रमाणे मोठ्या युद्धात निशाण फिरवण्यासाठी व किल्ल्याच्या दरवाजांवर धडक देण्यासाठी क्वचित प्रसंगी हत्ती वापरले जात. वैभवाचे प्रदर्शन करण्यासाठी हत्तींचा वापर केला जात नसे. पायदळात 8 महिने काम आणि 4 महिने शेती व्यवसाय हे तत्व असे. त्यामुळे शेतीकडे दुर्लक्ष होऊन राज्याचे उत्पन्न घटत असे.
पायदळाचा एक भाग म्हणजे हुजूरांच्या संरक्षणासाठी खास तयार केलेली बिनीची फौज व हुजूर फौज यांना धारकरी दर्जा असे. त्यात बंदुकी, अडहत्यारी, बीटेकरी, धारकरी असत. त्यांची एकूण संख्या सुमारे 2000 इतकी असे. या फौजेत भरती करताना महाराज स्वतः जातीने परीक्षा घेत असत. महाराज नेहमी मुस्लिम राजवटींशी टक्कर देत असल्याने या हुजूर फौजेची आवश्यकता असे. या फौजेला सर्वांना सारखा सरकारी पेहराव व साज दिला जात असे. खाशांच्या पालख्याबरोबर या शिपायांना शिस्तीत चालावे लागे. त्याचप्रमाणे सदैव जागृत राहून वेळ प्रसंग येईल त्याप्रमाणे मुकाबला करून खाशांचे रक्षण करावे लागे. पायदळात अनेक वीर असले तरी इतिहास त्यांच्याविषयी फारसे बोलत नाही. त्यात पायदळाचे अधिकारी, शिलेदार आणि सरदार वीरांचा समावेश होता. अनेक ऐतिहासिक कागदपत्रातून आणि बखरीतून जी काही वीरांची नावे मिळतात ती येणेप्रमाणे: बाजी बेनमणा, गणोजी दरेकर, विठोजी लाड, इंद्रोजी दळवी, माल सावंत, नागोजी प्रल्हाद, पिलाजी गोळे, बडखले, भिकाजी दळवी, महादजी फर्जंद, तान सावंत, कृष्णाजी कलघोडे, हिरोजी भालकर, येसाजी दरेकर, रामजी मोरे, हिरोजी मराठे, चांगजी कडू, राज दळवी, सोनू महाला, रामजी विश्वास, तुकोजी लाड, डोळे, मुधोजी हुलकाणे, मुधोजी खानविलकर, नागोजी फर्जंद, ढमाले, पारडे, चिमणाजी बापू देशपांडे, राणोजी दरेकर आणि सोमाजी बंकी. घोडदळात बारगीर आणि शिलेदार असे दोन प्रकारचे शिपाई असत. बारगीराला सरकारी पागेतील घोडा मिळे तर शिलेदाराचा घोडा हा त्याचा स्वतःच्या मालकीचा असे. त्यामुळे शिलेदाराला आपल्या घोड्याच्या देखभालीचा खर्च सरकारातून मिळे. स्वराज्यातील बहुतेक घोडे हे सरकारी मालकीचे असत. रघुनाथपंत हणमंते कर्नाटकातील एकोजी राजांना सोडून महाराजांना पन्हाळ्यावर भेटले तेव्हा महाराजांनी पंतांचे स्वागत करून त्यांच्या जवळ असलेले घोडे सरकार जमा केले व त्यांचे हत्ती व उंट त्यांच्या जवळच ठेवले. यावरून महाराज नियमांना अपवाद करीत नसत हे सिद्ध होते. सर्व सरकारी घोड्यांच्या पाठीवर शिक्का उठविला जाई. घोडदळात वेश ठरलेला असे. तंगतुमान, पागोटे, कमरेस तलवार, ढाल, बंदूक असा पेहरावा सरकारातून मिळे. फक्त वारगीराला दारुगोळा सरकारातून मिळे. घोडदळाची रचना करताना 25 स्वारांवर एक हवालदार, 5 हवालदारांवर एक जुमलेदार, 5 जुमलेदारांवर एक सुभेदार आणि 10 सुभेदारांवर एक पंचहजारी असे. घोडदळाचा सरनोबत वेगळा असे. तसेच सरकारी पागेच्या मदतीसाठी 25 स्वारांमागे एक पखाली आणि एक नाळबंद असे. पखाली पागेतील घोड्यांना पाणी पाजत असे तर नाळबंद घोड्याला नाल मारत असे.
बारगीराला रोख वेतन 2 ते 5 होन दरमहा असे, तर शिलेदारास 6 ते 12 होन दरमहा मिळे. जुमलेदारास 250 होन सालिना आणि पालखीचा मान असे. सुभेदारास 600 होन सालिना व पालखीचा मान असे. पंचहजारी सरदारास सालिना 2000 होन तनखा व पालखी अब्दागीर घेण्याचा मान असे. अर्थात सर्वात वरती सरनोबत असे. महाराजांजवळ 50,000 घोडदळ होते असा उल्लेख सापडतो. घोडदळाची हत्यारे तलवार, भाला मुख्य असत. काही स्वारांजवळ बंदूक आणि पट्टा असे. प्रसंग पाहून हत्यारांचा वापर होत असे. शिवकाळात एकूण 20 प्रकारची हत्यारे वापरली जात असली आणि मोठ्या व हलक्या तोफांचा वापर होत असला तरी घोडदळात दुरून मारण्याची हत्यारेच वापरली जात. गनिमी युद्धात शीघ्र हालचाली अपेक्षित असल्याने त्यात घोडदळाचा वापर होत असे. घोडदळ 1 लाख होते. घोडदळात अनेक वीर होऊन गेले असले तरी इतिहास त्यांच्याविषयी काहीच माहिती देत नाही. ऐतिहासिक कागदपत्रातील व बखरीतील उल्लेख तपासून खालील वीरांची नावे पुढे येतात. सरदार मानसिंग मोरे, रुपाजी भोसले, गोदाजी जगताप, खंडोजी जगताप, संताजी जगताप, नेताजी काटकर, दादाजी काकडे, तेलंगराव पागेसरकार, निळोजी काठे, तुकोजी निंबाळकर, निंबाजी पाटोळा, गणोजी शिर्के, कृष्णाजी पवार, धर्माजी निगडे, धनाजी शिंगडा, संभाजी हैबतराव, परसोजी भोसले, कृष्णाजी घाटगे, बनाजी बिर्जे, मालोजी मचाळे, कान्होजी दिवेकर, आप्पाजी तांबे, बाळोजी बाटकर, सावजी मोहिते, साबाजी भोसले, शिंगणापूरकर, जयसिंगराव पालकर, आनंदराव निंबाळकर असे कित्येक होते. ही यादी पूर्ण नाही.